हक्काचा आवाज नाही वृक्षप्रेमी आहेत नाशिकमध्ये निश्चित झाडाचं संवर्धन झालं पाहिजे निसर्गाचा समतोल असला पाहिजे बाबतीमध्ये कुठे दुमत नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे पण आपल्याला माहिती आहे बारा वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो त्याला देशाचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या कुंभमेळ्याकडे आहे प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं तर गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी ज्या वेळेला मध्ये होणार आहे म्हणून इथे ही जी जागा आहे पंचवटी मधली इथे साधुग्राम आहे ते साधूंचा सगळा निवास असतो गेल्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून ही परंपरा इथली आहेच ही जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि म्हणजे चोपन्न एकर जागेवर झाड झाडं असतात लावली जातात अधून मधून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्यांचे सगळे निवासस्थानं असतात तिथे टेंट असतात शेड केले जातात म्हणून याही वर्षी आता दीड वर्ष कुंभ राहिलेला आहे आणि म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत भाविक आहेत संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल या ठिकाणी काही दहा बारा वर्षामध्ये आठ दहा वर्षामध्ये झाडं उगवलेली आहेत काही इथे प्लांटेशनही झालेलं आहे मला वाटतं की आता छोटी झाडं आहेत ती दहा वर्षाच्या आतली आहेत ती नंतर लावली गेलेली आहेत ते काढावी लागतील त्याच्यामध्ये बाबुळीची झाडं आहेत अजून दुसरे काशीची झाडं आहेत काही रेंट्री आहेत हे सुद्धा या ठिकाणी उभं मला वाटतं ते काढल्याशिवाय इथे साडूंची व्यवस्था मनताची व्यवस्था होऊ शकणार नाही आणि एक करणं अपरिहार्य आहे आणि म्हणून काही जी झाडं आहेत दहा वर्षाच्या आतली आहेत काही जी फॉरेन प्रजातीचे आहेत त्यामुळे ती आपल्याला काढावी लागतील आणि ती काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तशा पद्धतीने आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि त्याची बैठक होईल त्याच्या सजेशन ऑब्जेक्शन आम्ही मागवलेलं आहे ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत जे काढावी लागतील ती झाडं मी काढू पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना दा वाचवता येईल पुन्हा त्यांना दुसरीकडे त्याला लावता येईल अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे कमी योजना असलेली आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू पण एक झाड जर गेलं तर दहा झाडं त्या बदल्यामध्ये सगळी मोठी झाडं अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी अलीकडे गेली तसं होणार नाही एका झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं इथे फाशी चा डोंगर आहे इथे अजून पेट रोडला जागा आहे आमच्याकडे मोठी जागा किती हजारो झाड आम्ही लावू शकतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या मनपाने घेतलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांचं ऐकून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करू पण कुठेही निसर्गाचा ऱ्हास होईल कुणालाही निसर्गप्रेमींना फार वाईट वाटेल असं या ठिकाणी मी करणार नाही पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने हे साधुग्रामची जागा आहे इथे साधूंची व्यवस्था आपल्याला करावीच लागेल आणि त्याचा दुसरा पर्याय आपल्याकडे नाहीच आहे आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व आहे तो खर तर अशा या जागी महापालिकेची जागा आहे या जागेवरती झाडं लावण्यासाठी महापालिकेच्या विभागाला एनओसी दिल्यानंतर हे झाडं लागते मग ह्या अधिकाऱ्यांना काय कारवाई केली जाणार का त्यांनी हे झाडं लावण्यासाठी एनओसी दिली नाही अशा एनओसी इथे सर्रास झाडं लावा मला वाटतं असं म्हणून पाहिजे काही ठिकाणी जर तुम्ही प्लॅन अगदी अगदी नियोजित म्हणजे नियोजन करून व्यवस्थित लावली तर त्याला काही हरकत नाही पण आता इथे साधुग्रामची जागा आहे जर बारा वर्षांनी आपल्या सगळ्या साधूंची व्यवस्था करावी लागते आणि इथे येऊन सर्रास कुठेही झाड लावा असं झालं असेल तर मग ते चुकीचं आहे कारण मग आपल्याला इथे दुसरी व्यवस्था करता येणार नाही आणि आपल्याकडे पर्याय जागा पण नाहीये म्हणून मला असं वाटतं की जी झाडं आता आम्ही काढू त्याला एकाला दहा प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी झाड निश्चित लावू त्याच्यामध्ये नऊ सुद्धा होणार नाही त्याचं संवर्धन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू आणि जी झाडं काढून दुसरीकडे टाकलेस लावल्या मोठी झाडं रिप्लांटेशन तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत त्याच्यामध्ये कुठेही झाडं गेली ना आम्ही ती लावली नाहीत एकाला दहाच्या प्रमाणे असं होणार नाही जी शक्य आहे ती झाडं पुन्हा आम्ही या ठिकाणी काढून खालून अगदी काढून ती पुन्हा दुसरीकडे त्या ठिकाणी लावू आणि ती जगवण्याची जबाबदारी सुद्धा आमची पण या आधीचा अनुभव असा आहे की रस्ता रुंदीकरण असो हायवे असो जी झाडं पुनारोपणासाठी काढली जातात तिचं पुन्हा काही होतच नाही ती झाडं जगतच नाही म्हणजे अगदी सत्त्याऐंशी टक्के झाडं जगत नाही अगदी दहावीस टक्के झाडं जगत मला वाटतं तर जेवढा प्रयत्न तेवढा आपण करत असतो आता काही झाडं त्यातली मरत असतील असं म्हणाले की शंभर टक्के जगतात म्हणून पण त्याच्या बदल्यामध्ये एकाला दहा हायवेला पण तोच नियम आहे सगळ्या रस्त्यांना तो नियम आहे की बाबा ही झाडं तुम्ही दुसरीकडे लावान जगवा आणि मला वाटतं ती मोठ्या प्रमाणात जशी निगा राखली जाते त्याच्याकडे लक्षही असतं आता आपण माहिती घेतली भाऊ एकूण किती काढावे लागणार आहेत म्हणजे आता अजून तशी सांगितलेले म्हणजे आम्ही जे निरीक्षण केलेलं आहे हा तर ती आम्ही सतरा अठराशे मार्क केलेली आहेत पण त्यानंतरही आम्ही आता हिरिंग ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सजेशन ऑब्जेक्शन बघून आणि मी तर म्हटलं की गेल्यावेळी इथे कुंभमेळा झालेला आहे जिथे साधू संतांचे सगळे टेंट होते शेड होते जा ती जागा तर आपल्याला लागेलच ना मागचा प्लॅन आपल्याकडे आहेच त्या प्लॅनवर जे येतील झाडं की मागच्या सात आठ पाच वर्षामध्ये आलेले आहेत उगवलेले आहेत वाढलेली आहेत मला वाटतं ती आपल्याला काढावी लागतील पण त्याच्याशिवाय मग आपल्याला दुसरा पर्याय काय तिथे आपल्याला मग आणि नाशिक शहरात जवळपास एवढी मोठी जागा आपल्याला कुठेच मिळणार नाही साधूग्रामसाठी आणि म्हणून मला वाटतं सगळ्यांनी ज्यामध्ये थोडी लिबरल भूमिका घ्यावी निश्चित आम्ही प्रशासन या भूमिकेमध्येच आहे आपल्याला केंद्र शासन असेल मान्य मोदीजी असतील देवेंद्रजी असतील आमचे सगळ्यांची भूमिका हीच आहे की झाडं अधिक लागली पाहिजे ती वाढली पाहिजे निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे आजकाल जो अनबॅलन्स होतो आहे तो यामुळेच होतोय याची कल्पनाही आम्हाला आहे म्हणून निश्चित एकाला दहा झाडं आम्ही यासाठी लावू आणि ती जगवू शकतो मागच्या कुंभमेळ्यामध्ये काही शेतकऱ्यांना अजूनही त्यांचं मोबदला मिळाले नाही मला वाटतं त्या संदर्भामध्ये तोडगा आता निघालेला आहे सर्व मान्य तोडगा निघालेला आहे ती कारवाई सुरू आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी मान्य केलेला आहे आता त्या संदर्भामध्ये टेक्निकल माहिती अधिकारी देतील पण आता आम्ही तिडीआर द्यायचा काय करायचं पैसे द्यायचे कसे द्यायचे याच्यावर सर्वांना याच्यात विश्वासात घेऊन सर्व शेतकऱ्यांना आता या बाबतीमध्ये योग्य तोडगा निघालेला आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न प्रलंबित आहे पण मान्य मुख्यमंत्री मोदी सांगितलं की या वर्षी कुंभच्या आधी हा सगळा प्रश्न मिटवायचा आहे शेतकऱ्यांना त्यांचे पैसे द्यायचे आम्ही आता दिवशी पावलं उचललेली आहेत मला वाटतं लवकरच हा विषय आता मार्गी लागेल वाद निर्माण होणं किंवा कुठली काम आली की त्याला विरोध होणं अशा पद्धतीचा सध्या नाशिकमध्ये पाहायला मिळतं प्रशासन कुठे कमी पडतंय का खुलासा करण्यामध्ये आणि या सगळ्यामध्ये प्रतिक्रिया देण्यासाठी कारण लोक आंदोलन करतात रस्त्यावर उतरतात आणि त्यानंतर प्रशासनाचे खुलासे होता आपल्याला इथे यावं लागतं वारंवार नाही मला याचं आमचं कामच आहे मी तर कुंभमेळा मंत्री पण आमचे अधिकारी त्या बाबतीमध्ये सतर्क तर त्यांनी फक्त सजेशन ऑब्जेक्शन मागवलेले आहेत हे तर करावं लागेल ना जे निसर्गप्रेमी आहेत झाडप्रेमी आहेत त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणणं नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे ते काही चुकीची भूमिका घेत आहेत का आड भूमिका घेतात असं अजिबात नाहीये पण या ठिकाणी कुंभमेळा करणं हे अपरिहार्यता आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एक झाड गेलो दहा झाडं लावणार आहोत इथे जास्तीत जास्त जी मोठी झाडं ती काढून आम्ही रिप्लांट करणार आहोत त्यात सगळे शंभर टक्के जगता सगळे म्हणणार नाही पण आमचा प्रयत्न तो राहणार आहे पण त्यानंतरही आम्ही ही सगळी भर निश्चित नाशिक शहरामध्येच फाशीचा डोंगर पण आहे पेट रस्त आहे त्या ठिकाणी झाडं लावून त्याच्या एकाला एक झाड एक गेलं तर मी दहा झाड देशी त्या ठिकाणी लावणार होतो आणि जगवणार नाशिक शहरामधली काही झाडं आहेत माझी मी सगळ्या निसर्गप्रेमींना सुद्धा विनंती करेल काही झाड आहेत फार त्याची संख्या नाही किती असतील मला वाटतं एक अगदी रस्त्याच्या मधोमध आहेत आणि अशा बाजूला आहेत की त्याच्यामध्ये आतापर्यंत शेकडो ऍक्सिडेंट आहेत आणि लोकांना प्राण गमावे लागले मुलं आहेत मुली आहेत वृद्ध आहेत आणि वेळोवेळी जातात आणि येतात आणि ते रस्त्याच्या सेंटरला केवळ झाडं अशी आहेत की त्याच्यामुळे शेकडो लोकांचे जीव गेलेले आहेत माझी आपल्याला विनंती आहे आपण एक नाही आहे किंवा आपण पंचवीस झाडं लावू पन्नास झाडं लावू पण ही जी झाडं आहेत हे वीस पंचवीस ही काढण्यासंदर्भामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अन्यथा आपल्या घरचीच मुलं जात आहेत दगावत आहेत जागेवर गतप्राण होत आहेत आणि आपण उरणार नाही हे झाडं आम्ही काढू देणार नाही मला वाटतं अशी भूमिका आपण घेऊ नका उलट त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून कारण हे शहर आमचं आहे ही मुलं आमची आहेत माणसं आमची आहेत आणि ते आपल्या समोर शंभरच्या शेकड्याच्या संख्येमध्ये आपण मरताना बघतोय त्यांचे पंचनामे पुरे ठेवले आहेत की झाडावर अजून मेलेत झाडावर अजून बाईक गेली गाडी गेली त्यात दगावलेत मला वाटतं या संदर्भामध्ये सुद्धा सगळ्यांनी लिबरल भूमिका घ्यावी आणि एकदा तोही प्रश्न की जे सगळ्यांनी नाशिक शिवाय ते एक झाड यांना काढता येत जे इतके लोक मरताना बघतायत मला वाटतं त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी पुनर्विचार करावा आणि एक होऊन सगळ्यांनी मिळून त्या संदर्भामध्ये ते झाड काढलं पाहिजे आणि त्याच्या बदल्यामध्ये एक नाही दहा नाही मी पन्नास झाडं लावू पण ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे मागच्या कुंभमेळ्यापासनं इथल्या लक्ष्मीनारायण पुलापासनं संगमापर्यंत नदीचा साफसफाई केलेली जवळपास मागच्या कुंभमेळ्यापासून दोन पत्रकार परिषद करतोय त्याबद्दल मला वाटतं आता कुंभमेळा आहे विशेष स्वच्छता असली जाईल हा कुंभ स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित व्हावा ही सगळ्यांचीच भूमिका आहे आणि त्या बाबतीमध्ये मागच्या वेळी सुद्धा आपण व्यवस्था केली होती पण कायमस्वरूपी कायमस्वरूपी सुद्धा या ठिकाणी एसटी पी प्लॅन त्या ठिकाणी एसटी पीचा आपण व्यवस्था केलेली आहे सुरेश प्लॅनला तर पंधरा साडे पंधराशे कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे पुन्हा पाचशे सहाशे कोटीच्या कामाला आपण नवीन सुरुवात करतोय म्हणजे निधीची कुठेही कमतरता नाही या पुढच्या काळामध्ये गोदावरी स्वच्छ असली पाहिजे बाराही महिने ती सुंदर नसतं कुंभमेळापुरतीच नाही तर ती बाराही महिने चांगली वाहिली पाहिजे कुठेही गटारीचं पाणी ड्रेनेजचं पाणी त्यात इतका कामा नये ही या ठिकाणी आम्ही खबरदारी आता घेतलेली आहे नाशिक शहरातल्या रस्त्यांची परिस्थिती आता अद्याप खड्ड्यांचे रस्ते अशी आहे कालच आपल्या एका आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडून संदर्भात लेखी तक्रार केलेली आहे आणि हा सगळा अनागोंदी कारभार सुरू आहे त्याच्याबाबत त्या तक्रार दिले का मला वाटतं आपण हे बघतायत किती वार लेवलर पावसात सुद्धा आपण खड्डे बुजवायचं काम या ठिकाणी केलं जवळपास ऐंशी नव्वद टक्के ठिकाणी आता खड्डे बुजवलेले आहेत आणि आताच आपण आता जवळपास हजार अकराशे कोटीच्या कामांना आता रस्त्यांच्या कामांना आता वर्क ऑर्डर देतो आहोत मला वाटतं दिलेली असेल त्या दोन चार पाच दिवसामध्ये त्या कामाला आता आम्ही तात्काळ सुरुवात करतो आम्हाला अतिशय वार लेवलवर हे रस्ते आणि त्याच्यामध्ये व्हाईट टॉपिंग पण आहेत म्हणजे आता डांबरी रस्ते आहेत वारंवार खड्डे पडतायत असंही होणार नाही आम्ही ते व्हाईट टॉपिंग घेतलेले आहेत सिमेंटचे घेतलेले आहेत त्यामुळे यापुढे अशी तक्रार येणारच नाही की रस्ते डांबर वाहून गेलं पाऊस झाला अतिवृष्टी झाली त्यामुळे मला असं वाटतं मुख्यमंत्री मोदींनी मु� हीच भूमिका घेतली आहे की रस्ते कायमस्वरूपी टिकतील अशी या ठिकाणी करावे आणि त्याचं टेंडर निघालेलं आहे वर्कआउट झालेले येत्या आठ दहा दिवसामध्ये हे काम आपल्याला सुरू झालेल्या ठिकाणी दिसतील थोडीशी सुद्धा नाशिकांची होईल काही दिवसांसाठी मला वाटतं त्याबद्दलही आपण सर्वांनी मला माफ करावं मी असं म्हणेल पण आपल्याला कायमस्वरूपी जर खड्ड्यातून मुक्त व्हायचं असेल तर मला वाटतं हे काम आपल्याकडनं या संदर्भातले काही महत्वाचे गोष्ट आहेत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांची तक्रार आम्ही शान तरी केली ऑपरेशन समोर राबवलं जात आहे अशी त्यांची तक्रार संदर्भामध्ये अमित शहानी पण त्यांना सांगितलंय की माझं आहे महाराष्ट्रावर या सगळ्या आता अमित भाईने बघितल्यावर मी काय बोलायचं त्यांचं लक्ष मी काय बोलू त्या संदर्भामध्ये मला वाटतं आपण दाखवत आहेत काल दाखो साहिप बेटे दाखो ले ले मला वाटतं शिंदे साहेब त्या ठिकाणी दिल्लीला गेले होते अमित भाई त्यांची भेट आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे मला वाटतं हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे म्हणून त्या संदर्भामध्ये साहेब अमित भाईंना भेटलेले आहेत कालही देवेंद्रजी त्यांची सगळ्यांची चर्चा या संदर्भामध्ये झालेली आहे मला वाटतं कुठे फार तणातणी तशी नाहीये काय असेल मला वाटतं वरिष्ठ त्या ठिकाणी लक्ष घालतील देवेंद्रजी एकनाथजी बसून निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघेल आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे काही झालं असेल आपल्याला कुणाला इकडे घेतलं तिकडे झालं झालाही असेल पण फार अशी काही आमच्यामध्ये टोकाची भूमिका नाही मला असं वाटतं की जे उवाठामध्ये आहेत हा शिंदे शर्यतून जर मी घेतलं असतं त्यांच्याकडे आहे त्यांच्या म्हणून मी घेतलं असतं तर गोष्ट वेगळी आता आमचं की बाबा एकमेकांचे लोक घ्यायचे नाही फार करून पण उबाटामध्ये आहे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेसमध्ये आहेत अशा लोकांना पक्षात घ्या सगळ्यांची भूमिकाच आहे त्यामुळे त्या पद्धतीने घेतलं आम्ही नसतं घेतलं तर काल त्यांनी घेतलं असतं अजितदादांनी घेतलं असतं अशी आमची भूमिका क्लिअर आहे की आमच्या पक्षातले जे प्रमुख नेते आहेत त्यांना फार आम्ही ओढाच आमच्यामध्ये करायची नाही पण जे विरोधी पक्षामध्ये आहे त्यांना घेतलं तर मला वाटतं त्यात काही वावगं नाही डॉक्टर खासदार शिंदे जे आहेत त्यांचा जो आक्रमक भूमिका आहे तिथे त्याच्यामुळे हा संपूर्ण वाद तिथे होतोय आणि त्यामुळे महायुतीमध्ये वितुष्ट या निमित्तानं निर्माण होत आहे अशा स्वरूपाची चर्चा आहे ते चर्चा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच बघतोय मला तर प्रत्यक्षामध्ये माहित नाही काय काय नाही म्हणून पण मला वाटतं अशी टोकाची भूमिका आमची कुठे नाहीये निश्चित वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी बोलले जाते काल परवा मी बघितलं आपण दाखवत दाखवतो की अमित भाईंकडेच मला ही माहित नाही त्यांनी नेमकं काय बोललं झालं काय नाही मला असं वाटतं की या संदर्भामध्ये निश्चित कुठे आमची फार तणावाचं आमच्यामध्ये वातावरण राहणार नाही हे तसं नाहीये भाऊ ठिकाणी आंदोलन करते आपण पाहणी केली आधी कशाबद्दल या झाड तोडून या संदर्भामध्ये आपण पाहणी केल्यानंतर देखील ते या ठिकाणी आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम मनसेने सांगावं आता आम्ही कुंभमेळा कुठे करावा साधुग्राम कुठे करावं वारंवार आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे की गेल्या वेळेला जे टेंट या ठिकाणी तेच प्लॅन आम्ही या ठिकाणी करतो आहोत आणि त्या ठिकाणी जर या सात आठ दहा वर्षामध्ये काही झाडं झुडपं आले असतील तर त्यांची साफसफाई करावी लागणार म्हणून त्यांनी समजून घ्यावं इथे इकडे या इक गोष्टीकडे राजकारण म्हणून बघू नका मनसेला मी म्हणेल किंवा आपण उगाच त्यांनी सुचवावं मला की आम्ही काय करावं साधूनची व्यवस्था कुठे करावी त्यांनी सुद्धा सुचवलं तरी चालेल एवढंच मला अजून समजतच नाही अजून आम्ही फक्त महापालिकेने आता आम्ही प्राधिकरणाकडे आम्ही जात आहोत वृक्ष प्राधिकरणाकडे त्यांच्यामध्ये चर्चा होईल त्यांच्यामध्ये बोललं जाईल सजेशन ऑब्जेक्शन होतील आणि नंतर हा विषय ठरेल ना आम्ही काय तर लगेच आलो आणि आता आधी घेऊन लगेच आता कापायला बसलो मशीन घेऊन पटपट असं नाही आहे ना त्याच्यामध्ये जी प्रोसिजर आहे ती पूर्ण आम्ही फॉलो करतो आहोत जे नियम आहेत ते आम्ही सगळे फॉलोअप करतो आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जी अनावश्यक झाडं आहेत जी काही बाबुळची झाडं आहेत अशी काही झाडं आहेत जी अनवॉन्टेड आहेत जे फॉरेन ट्री आहेत रेन ट्री आहेत छोटी झुडपं आहेत नगरचा एक विषय आहे शिवकालीन त्या ठिकाणचा जो वारसा आहे त्याला अनेक ठिकाणी वाढवी लागलेली आहे एकोणीशे नव्याण्णव पासून आज तयार महापालिकेने त्या ठिकाणी रंगकाम सुद्धा केलेलं नाहीये एकूणच अतिशय महत्वाचा असलेला हा शिवकालीन ठेवा एका बाजूला दुर्खात पडतो त्याला वाढवी सुद्धा लागते शासन म्हणून आपली काय या सगळ्या संदर्भाने भूमिका असेल मला वाटतं जे शिवकालीन स्ट्रक्चर आहेत जुने काय गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन करण्याची शासनाची भूमिका आहे त्यासाठी कधी नव्हता एवढा निधी आम्ही त्या सगळ्या ठिकाणी देतो आपण सांगितलं या बाबतीत मला माहिती नाही पण निश्चित असं जर कुठे काही असेल तर मला वाटतं शासन अतिशय गांभीर्याची दखल घेईल मोठ्या प्रमाणात मागणी कशी वाटते नाही तर अंजली यांची मागणी असेल तर त्याला काय मी त्याच्यावर काय बोलणार मागणी प्रत्येक जण करू शकतो त्यांच्याकडे पेपर आहेत कागद आहेत ते म्हणत आहेत ते अधिकाऱ्यांनी दाखवतील या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय त्याबरोबर होईल जर चूक असेल त्या संदर्भामध्ये अधिकारी दखल होतील प्रशासन दखल घेईल पुण्यामधल्या एका वृद्धाश्रमामधल्या जवळपास सोळा रुग्णांना उघड्यावर ठेवला जात आहे कडाक्याची थंडी आहे जे ससून रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी येतात त्यांचे कुटुंबीय त्यांना अशा रुग्णांना घेऊन जात नाही त्यांची व्यवस्था के केली जाते परंतु अक्षरशः हालाकीचं जीवन जातं आहे उघड्यावरच त्यांना राहावं लागत आहे जो दादासाहेब गायकवाड म्हणून चालवतो तो म्हणतो धर्माचा आहे रुग्णालयाने पण हात झगडलेले आहेत मला या संदर्भात कुठली माहिती नाही आपण जर सांगतायत पण मी लगेच माहिती घेतो जिल्हाधिकाऱ्यांनी तिथे सांगतो आपण एवढ्या कडाक्याची थंडी आणि एवढ्या वयामध्ये त्यांना बाहेर ठेवणं मला वाटतं हे अतिशय म्हणजे चुकीच आहे निश्चित मी त्याची खबरदारी घेतो आणि त्यांची काय व्यवस्था करता येतील त्या संदर्भात अधिकाऱ्यांना